सर्वदा मंगलमूर्ती मोरया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतकंसचारुणमर्दनं देवकीनंदन कृष्ण वंदे जगद्गुरुं. सच्चिदानंदरूपाय उत्पत्ती हेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयो नमः. स्थानदेवता श्री दत्तगुरुना साष्टांग दंडवत, गुरुचरणी लोटांगण, भगवंताचा वार बुधवार, गीता जयंती आणि मोक्षदा एकादशी. ठिकाण, वेळ, काळ आणि वक्ता प्रवचनकार याचा ताळमेळ बसला तर ते बरोबर जमतं. क्रिकेटमध्ये इथं नवीन पोरं कोण दिसणार. क्रिकेटमध्ये नाईट वॉचमन असतो, शेवटची कोणतरी एखादं बॅटिंग करावं लागतं. तसे आजचे प नियोजित प्रवचनकार प्रशांत सरनाईक सर सर काही कामानिमित्त येऊ शकत नसल्यामुळं अचानक गीता जयंती आहे आणि गीता जयंती दिवशी गीतेचं महात्म्य सांगावं असे काय भगवंताची क योजना आहे. मी साधा जीव आहे, त्यामुळे मला काही समजत नाही, भगवंताचं काय नियोजन आहे माहिती नाही. पण शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्याकडं भुकेल्या पोटासाठी, पोट भरण्यासाठी जसा गावबा होता आणि राहिलेलं रामायण एक्केचाळीस अध्यायापासूनचे पुढचं पूर्ण केलं, तसा मी डॉक्टर श्रीकृष्ण देशमुखांचा चार घास खायला कुठेतरी मिळतात म्हणून असणारा मी गावबा आहे. तेषां समृद्धता मृत्यू संसार सागरात तत्पूर्वी जरा सांगितलं, ज्या गीतास्तंभ ज्या सद्गुरूंनी लिहिला त्या सद्गुरूंच्या नावात त्यांनी लिहिलेल्या गीतास्तंभ आणि भगवद्गीता जशीच्या तशी आणखीन थोडं हरिश्चंद्र थिरणलालांच्या अभ्यासातून केलेला थोडासा न कळत गीतेचा अभ्यास, काय गीता समजलेली नाही, मला गीता समजलेली नाही आणि कोण समजली असं म्हणत असेल तर मग जरासं अवघड आहे गीतेचं. तर गीतेचा महात्म्य, गीता ध्यानशीलस्य प्राणायाम परस्य च नैवं संत्यति पापानी पूर्वजन्म कृतांतिच. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, जे तुकाराम महाराजांनी सांगितले तेच श्रीमद गीता महात्म्यात महात्म्यांची गीता ध्यानशीलस्य प्राणायामंश परस नैनं संती च पापानी पूर्वजन्म कृतानी च. ऐनवेळी ऐन भरात आलेला कार्यक्रम चौथा दिवस आहे आज आणि गीता जयंती वर्षाला येते. काटकर महाराज, तुम्हाला व्यासपीठावरूनच धन्यवाद देतो की तुम्ही वेळेवर सहा वाजता आला आणि हरिपाठ केला. हरिपाठ कसा केला, वाडा वाकडा केला, चाल आली का नाही माहिती नाही, पण तुम्ही वेळेवर आला आणि वेळेवर चालू केल्याबद्दल धन्यवाद. कारण सध्या भजन करणाऱ्यांची धन्यवाद द्यायला कमी आहेत. काय हो गीता, गीता गीता म्हणजे नाव आहे का काय आहे? पाच हजार वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णांच्या अवतार कार्याच्या वेळी त्यांनी ऐन युद्धभूमीवर अर्जुनाला जो उपदेश केला त्याचा थोडक्यात तो इतिहास आहे. विद्यार्थ्यांच्यासाठी तो इतिहास आहे, वारकऱ्यांच्यासाठी तो धर्मग्रंथ आहे आणि आमच्यासारख्या आस्तिकवाद्यांनी ती विचाराचं एक साधन म्हणून त्याच्यावर एक ग्रंथ म्हणून पडा. या ग्रंथाचं एवढंच महात्म्य आहे. स्वामी विवेकानंदांनी ज्यावेळी इंग्लंडला भेट दिली आणि तिथं धर्मपरिषद भरली आणि त्या धर्मपरिषदेत हा ग्रंथ ठेवला गेला आणि न कळणारी मंडळींनी तो लहानसा ग्रंथ आहे तो खाली ठेवला आणि मोठमोठे ग्रंथ त्याच्यावर ठेवले. त्यावेळी स्वामी विवेकानंदजी बोलायला धर्मशास्त्रावर बोलायला उभे राहिले. त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझी छोटीशी कृती जी तुम्ही खाली केली त्याच्यावरच हे जग उभं आहे आणि त्याच्यावरच तुमचे धर्मग्रंथ उभा आहेत, अशी ग्वाही दिली. त्या राज्य सरकारला सांगितलं. राजा त्यावेळेचा उठला आणि स्वामीजींना नमस्कार केला. एवढं या धर्मग्रंथाचं महात्म्य आहे. आता त्या ग्रंथ धर्माचं महात्म्य, आज गीता जयंती वार बुधवार अकरा बारा चोवीस, या गीता जयंतीच्या निमित्तानं काय या एकादशीचं नाव आहे मोक्षदा एकादशी. गीतेचं योग्य रीतीनं अभ्यास करून, चिलन करून, अभ्यास करून म्हणजे प्रवचनासाठी नव्हा, भक्तीतनं मुक्ती मिळण्यासाठी त्याचं परिशीलन करून, त्याची सोबत करून, धर्मगुरू समजून त्याचा अभ्यास केला तर निश्चित अजून मिळायचा आहे, कारण निश्चित मिळतो, निश्चित मिळतो, मोक्षाप्रती जातो. तेच या ओवीत सांगितलेलं आहे. या ओवीत सांगताना त्यांनी सांगितलं आहे, गीता ध्यानशीलस्य प्राणायामं परश्यत, मुक्तीचा ध्यान आहे. आता काय आहे याच्याबद्दल फार खोलात न जाता मोठं मोठं मुद्दे बघत असताना आपल्या लक्षात पाच हजार वर्षी भगवान श्रीकृष्णाने आपला भक्त सर्वात महान तत्त्वज्ञान विषयक अर्जुनाला ही भगवद्गीता सांगितली. आता एवढंच आम्हाला माहिती आहे. एकूण अभ्यासात दासबोधाच्या अभ्यासातलं आलं लक्षात तर अठरा गीता आहेत. हंस गीता, भगवद्गीता, दत्तगीता, ह्या सगळ्या गीताच आहेत. अठरा आहेत गीता, पण त्यातली मुख्य गीता ही भगवद्गीता आहे. बाकी ज्यांच्या नुसत्या गीता आहेत, सगळ्यांचा आहे. मग त्या गीतेचा अभ्यास करताना आपण काय झालं पाहिजे, आपल्याला काय मिळवायचं आहे आणि काय घालवायचं आहे. जे घालवायचं आहे अगदी पहिल्यांदा मोह घालवावा लागतो, अहंकार घालवावा लागतो, लोभ घालवावा लागतो. हे कसं घालवायचं हे भगवान श्रीकृष्णाने सांगितलं. आता लोभ काय करायचं, पाच हजार वर्षापूर्वी संवादापैकी एक लिहिले, जो धर्मग्रंथात त्या लिहिलं गेलं तो द धर्मग्रंथ आपला महाभारत, आपला ग्रंथ आहे तो. महाभारत, रामायण आणि भागवत हे आपले धर्मग्रंथ आहेत. आणि त्या धर्मग्रंथात एकूण अठरा पर्व आहेत, अठरा भाग आहेत. त्या अठरा भागातल्या आठव्या पर्वात, भीष्म पर्वात पंचवीस ते बेचाळीस अध्याय अठराच आहेत. व्यासानी नमूद केलेलं ज्यांचं हे व्यासपीठा इथं वर आहे ते ते दाढीवाली तिकडे कोपऱ्यात बसल्यात बघा. ते कोण विचारतात हो तो फोटो कोणाचा, तर काय इथं बसतो त्यांचा. त्या व्यासानी पं अठरा अध्यायात पंचवीस ते बेचाळीस या अध्यायात ही गीता सातशे श्लोक अनुष्टप छंदात ही लिहिलेली आहे. आता अनुष्टप छंद म्हणजे काय, व्याकरणदृष्ट्या ते राहू तिकडं जा जाण्याचं. ह्याच्यावर आजपर्यंत लाखो लोकांनी त्याच्यावर लिखाण केलेलं आहे. लिखाण करणारी माणसं मोठमोठी होऊन गेली, आपले सद्गुरू त्यात आहेत. तेषां समृद्धता या बाराव्या अध्यायातल्या आठव्या <coughs> श्लोकावर आणि नाव गीतास्तंभ संसार सागरा तुम्हा मायाविषयी.
आणि मग अशा ग्रंथावर अनेक विद्वानांनी लिहिले. तसं जयप्रकाश गोयंकांनी लिहिलं, रामस्वामींनी लिहिलं, पण त्याने अशी अपेक्षा केली नाही की आपल्याला हेच करा, पण समाजाच्या उपयुक्ततेसाठी त्यांनी ज्ञान दिलं. त्या ज्ञानातला लोभ, मोह, मत्सर तिन्हीवर अगदी भगवंताला अर्जुनाला जे शिकवलं ते ज्ञान ज्या ग्रंथात केलं जातं तिला भगवद्गीता म्हणतात. आणि या भगवद्गीतेतली पात्र चार आहेत, संजय, धृतराष्ट्र, भगवंत आणि अर्जुन. धृतराष्ट्राच्या तोंडात एकच श्लोक आहे. महाराज मी दगड आहे हा, त्यामुळे काहीतरी तोंडात चुकून गेलं तर बघा, माफ करा. एक धृतराष्ट्राचा श्लोक आहे, संजयाचे सात आहेत, भगवंताचे पाचशे चौतीस आहेत, राहिलेले एक्क्याऐंशी अर्जुनाचे आहेत. असा गीतेचा तुम्ही भूगोलात्मक अभ्यास पहिल्यांदा करावा लागतो आणि भूगोलात्मक अभ्यास केल्यानंतर ओवी आणि श्लोकचा अभ्यास करावा लागतो. तसं या याच्यात एक सिद्ध पुरुष होऊन गेले ज्यांनी देशात नाही परदेशात गेले, श्रीमद एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद. ते हरे राम हरे कृष्ण कोण मध्ये मध्ये आल्या म्हणतो केशव माधव, ज्ञान माहिती पाहिजे. केशव माधव म्हणल्यावर भगवद्गीता भेटत नाही, गुरु भेटत नाही. त्यातलं ज्ञान काय आहे, त्या ज्ञानापैकी त्यांनी भगवद्गीतेचे सातच श्लोकाचं वर्णन केलं आहे. तेवढंच मी वाचणार आहे, दुसरं काय वाचणार नाही. त्यांनी थोडंसं का थोडक्यात दिले दीड पानात. आणि या भगवद्गीतेच्या निमित्तानं आज गीता जयंतीच्या निमित्तानं, बुधवार असल्याच्या निमित्तानं जे ज्ञान सांगितले त्या ज्ञानातली एक दोन क कथानकं सांगताना भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण अर्जुनाचा सारथी व महान धनुर्धारीचा रथ हाकू लागला. आता आपण मगाशी एक राहिलं चुकून, त्या ऐकायला एक माणूस होता आणि माणूस नव्हता, महान भक्त होता. चुकलं जरा माफ करा. पाचवा माणूस होता ध्वजस्तंभावरी वानरू, पहिल्या अध्यायातला हनुमंतराय होते, तेही ऐकायला होते. अहंकार घालविल्यामुळे तिथं आला. बलाचा अहंकार झाला अर्जुनाचं आणि त्यांचं हे झालं, माझं हे उचलतोस का, उचललं नाही म्हणून तुला सांगितलं भगवंतानं भगवंतानं कला केली, परत एकदा मोडून दाखव हे पूल.
मगाशी मुडून आत्ता काय दाखवायचं, भगवंताची कला होती. आणि भगवंताने आपला बाण त्या धा धनु ह्याच्या खाली ठेवला आणि हनुमंताला उडी मारायला लावली. हनुमंताला उडी मारली नाही, मारली पण तो मोडला नाही. मग त्यावेळी झालं तर अर्जुनाच्या रथावर तू त्या कपडा, म्हणून ज्ञानेश्वरीच्या पहिल्या ओवीत ज्ञानेश्वरी वाचणारी भरपूर लोक आहेत आमच्यासारखी, पण काय ध्वजस्तंभावरी वानरू जैसा का वा मग हनुमंत वर आहे. मग असा राहून गेलं. मग पाच माणसांच्या ऐकले ऐन युद्धभूमीत इकडं अकरा अक्षौहिणी सैन्य आहे, इकडं सात अक्षौहिणी सैन्य आहे, त्याच्यामध्ये सांगितले अशोचन शोचत्व. दुसऱ्या अध्यायाला अकराव्या श्लोकाला गीता चालू होती खरी. पहिली जी आहे ती प्रस्तावना आहे गीतेची. दु दुसऱ्या अध्यायातल्या अकराव्या श्लोकापासून गीतेचं ज्ञान सांगायला सांगितलं. पहिला दुसरा अध्याय नुसता समजला समजला कळला तर पुढं जाते गीता, मग पुढं जाते, त्याच्या एका एका टप्प्यावर जाते. त्या टप्प्यात चार धर्म सांगितले, तुमचा स्वधर्म सांगितला, हा देह नाशिवंत आहे, आत्मा अमर आहे सांगितलं, आणि तुला जे कर्म भगवंतानं दिलं आहे ते ते तू कर, तू त्या प्राप्तीपर्यंत जाशील, हे मूळ सूत्र तिथं धरलं आहे. दुसरा अध्याय हा मूळ सूत्राचा अध्याय आहे आणि या मूळ सूत्रावरनं पुढचा सगळा परमार्थ उभा केलेला आहे भगवंताने. आणि त्र्याहत्तराव्या अध्याय श्लोकात, अठराव्या अध्यायात त्र्याहत्तराव्याला नष्ट मोह दुर्लभता, तुझा न मोह नष्ट झाला का हे तू सांग आणि तू काय करायचं ते ठरव, असं त्या अर्जुनाला सांगितलं. एवढा मोठा या ग्रंथाचा सारांश. दधी लोणी ताक घुसळ खाली राहते, दही होते, त्यातनं लोणी जे बाहेर येते, गीता सार. कशाचा सार? चार वेदांत दोनशे दहा उपनिषदापैकी असणारी दहा उपनिषद, या दहा उपनिषदाचा एक सार हे लोणी आहे. गो दुग्धा गोपाल नंदना आहे त्याच्यात आहे, सर्व उपनिषद गोपाल नंदना <clears throat> असं असणारं हे लोणी आहे. आणि हे लोणी कसं चाकायचं हे ज्याला कळलं, हे लोणी कसं काय, लोणी खायला पैसे लागते. अभ्यासाने याच्यापेक्षा त्यातला परमार्थात घ्यावं काय हे शिकवलं. पहिल्या अध्यायापासून दुसऱ्या चौ चौथ्या अध्यायापर्यंत भगवंत बोलतात, तू असं कर तसं करताय ते ऐका. यदा यदा म्हणजे ज्यावेळी धर्माला ग्लानी, हे तू करीत नाहीस हे मी करतो, हे सांगण्याना यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. हा सातवा आणि आठवा श्लोक भगवंतानं सांगितला आपल्या तोंडानं. का सांगितला? हे तुला वाटतं हे मी करणार आहे, मी नाश करणार आहे, ह्याला मा गुरुला <clears throat> मामाला सासऱ्याला भावाला मी मारणार आहे, मग तू मारत नाहीस, मारणारा मी आहे. मी म्हणजे मी नव्हतं भगवंत.
तू जगलास, तू वाढविलास, तुझा जन्म तू विसरलास. युवावस्था महाभारत पहिला श्लोक <clears throat> चौथ्या अध्यायातला, त्यात सांगितलंय तूही एका वेळी जन्माला होतास, मीही होतो, तू विसरलास, मी जगाय. मी सूर्यापासून अभिवचना सांगितला, सूर्याला सांगितला, सूर्याला सांगितला, आणि त्याच्या पोटी हे चौथा तुला मी सांगायला लागलो. ते विसरलेलं ज्ञान आणि तेच ज्ञान आम्हाला कळत नव्हतं, म्हणून आमच्या ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार ज्ञानोबा माझा म्हणून सांगितलं. आणि ज्ञानदेव परत अवतार कार्य घेतलं आणि तिची तुम्हा आम्हाला कळण्यासाठी ज्ञानेश्वरी लिहिली. तिचं नाव भावार्थ दीपिका, ज्ञानेश्वरी नाही, ज्ञानेश्वरांनी सांगितली म्हणून लिहिली. सच्चिदानंद बाबा थावरेंनी ती लिहिली मेलेला पुत्र जागा करून, म्हणून तिला भावार्थ दीपिका. मग ह्याच्यात एवढं काय तुम्ही सांगता? मा आमचा उत्तम चव्हाण असता तर त्याला सांगितलं असतं. ज्ञानेश्वरी शेवटची ओवी काय आहे महाराज? काय आहे? आता दररोज पारायण करता मला काही येत नाही. काय आहे शेवटची ओवी? ह्याच्यात दुरुस्ती करेल किंवा काय करेल तिची कशा नरोटी होईल ना. नाथ महाराज काय म्हणतात? नाही काय म्हणतात मला काय कळत नाही. तर मी आपला गावबा खा खा पोटभर खाणारा माणूस. त्यात सांगितलं बदल जर केला एखाद्या वाक्यात किंवा एखाद्या शब्दात तर तो नारळाची निरोटी उपराटली. हिने शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी शुद्ध ज्ञानेश्वरी केली त्यावेळी लिहिली. ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या प्रसाद खाण्यापूर्वी ती ओवी वाचली की लक्षात येते ज्ञानेश्वरीचं महत्त्व. तसंच त्या ज्ञानेश्वरीच्या अध्यायात वा <clears throat> त्यातच सांगितलं पुढं भगवंतानं हा विचार सांगत असताना सहाव्या अध्यायापर्यंत कर्म सांगितलं. पहिला अध्याय ते सहावा अध्यायापर्यंत कर्म सांगितलं. कर्म कसं करावं, निष्पृह रीतीनं निस्वार्थ बुद्धीनं मी तुझ्यासाठी करतो कर्म, तू सांगितलंस म्हणून मी करतोय ते कर्म. आणि त्या कर्मात तर तुझं जर खरोखर चांगलं केलं असेल, टेबल ओढून नोकरी केली असेल तर तुला काय जमायचं नाही. कळते ना महाराज, टेबल ओढून नोकरी केलेली, टेबलाखालचं ते वडतात, ते असं वडतात की मी काय ते बोलत नाही, ते वडतात ते, आणि त्यात टाकलं की वर काम लगेच होते झट. ते कर्म जर तुझं चांगलं नसेल मग ते इंदुरीकर महाराज म्हणतात तसं ते आरतीच्या होते. इंदुरीकर महाराज काय मी नाही हा करीत. हसायला बाळू पाटील सोपा आहे, बी एस सी ॲग्री आहे तो माणूस. कीर्तनकार असला तर समाजाचं समाज प्रबोधन जितक्या पद्धतीने करतो त्याला वान जी मिळवलेली मिळकत आहे एक लाख रुपये घेतो कीर्तनाला, पण मिळालेली म देणगी पाच वसतिगृह आहेत, पाच विद्यार्थ्यांच्या शाळा, अनाथ मुलांच्या. सलाम केला पाहिजे अशा माणसाला. आता त्याचं तोंड का दिसते तोंडा हो, असं आम्हाला आणि तुम्हाला बी हसू वाटते.
ते सांगते आम्ही पैसे खाणार, हा सॉरी पैसे खाणारे म्हणतात आमच्या आरतीला उभा राहिलं की असं असं करते ती करते ना. पिपळवाडकरांनी बघितलेलं दिसते ती यूट्यूबवर. प्रामाणिक असता तर उभा राहिला असता. म्हणून कर्म चांगलं असावं लागतं. कर्म माता काय, इकडं काय कर्म, शेतात गेलाय, चार नांगरटीचं बेडा बैलाशनी बसवले. तुला शे भगवंतानं जे कर्म दिले ते प कर्म प्रामाणिकपणे त्या कृषी मातेची सेवा कर, हा तुझा धर्म आहे. <coughs> क्षत्रियांना लढाईच करायची हा त्याचा धर्म आहे. लढाईच करणं ह्या त्याला योग आहे. व्यापाऱ्यानं व्यापारी करणे हा त्याचा धर्म आहे. तीन कानाला लागलेले वेद खुले केले त्या भगवद्गीतेनं. चार स्त्रियांना सुद्धा इकडल्या बाजूला खुलं केलं नाही, त्याच्या अगोदर बंद होतं ते. <coughs> वेदांना सांगितलं. मग वेद कशातनं आलं? भगवंताच्या श्वासातनं आलं, म्हणून त्याला वेद झालं. त्याचं ते एखादं होतं, त्याचं चार केलं, मग चार यजुर्वेद सामवेद वगैरे सांगितलं. आता चार वाक्याचे इथे चार वाक्य लिहायची आहेत. आता कोणतरी आणि शाना होतो काय हे आणि काही लिहिलेले आहे आत्मा प्र प्रज्ञान ब्रह्म तत्वमशी ही चार वाक्य लिहायची आणि त्याच्यापुढे अर्थ लिहायचा आहे. ती वेदांची चार वाक्य सांगणारी आणि त्या वेदांच्यावर कोण असला बहादर तर त्यानं हात वर करायचा. एक माझ्या सद्गुरूनं प ग्रंथ लिहिला आहे, सोळा अक्षराचं नाव आहे, फक्त अक्षर वाचून दाखवायची, फक्त अक्षर, बृहदारण्यक कोण इथं काय, नुसतं वाचून दाखवायचे. आणि मग त्यांच्या ग्रंथाचा अभ्यास करायचा नंतरचं काम आहे. परमार्थ काय लेकुराच्या ही गोष्टी नव्हत. काय करता काय फाटे मला येत नाही. तुकाराम महाराजच ते म्हणू शकतात, आम्ही काय ते म्हणू शकत नाही. बरोबर आहे ना महाराज? म्हणजे काय तुकाराम महाराज म्हणतात, सोळावरली पोळी का प्रसादाची पोळी, भक्ती नाही सोळावरली पोळी, सोपी नाही एवढी भक्ती. आणि ही ज्ञान देण्याचं काम सातव्या अध्यायापासून बाराव्या अध्यायापर्यंत झालं. पहिल्यांदा कर्म सांगितलं आणि कर्मानंतर भक्ती सांगितली. भक्ती सांगण्यासाठी सहा सात ते बारा अध्याय सांगितले आणि बारावा अध्याय हा तुमच्या आमच्यासाठी वारकऱ्यांच्यासाठी खास केला. अरे ज्यांना हरिपाठच केला नाही त्याला बारावा अध्यायाचे काय सा स्नान संध्या करतोय. बारावा अध्याय हा वारकऱ्याला संध्यापाठ आहे. जशी ब्राह्मणाला संध्या संध्या असती तशी आपल्या वारकऱ्याची बारावा अध्याय हा संध्या आहे. वीस श्लोक आहेत. वीस श्लोकातल्या सात शेवटच्या तेरा ते एकोणीसच्या ह्याच्यात सगळं तुमचं सांगितलं, कोण महात्मा कसा ओळखावा, काय सांगावा. दुसऱ्या अध्यायात शो शेवटच्या अठरा श्लोकात चोपन्न ते बहात्तरपर्यंत अठरा श्लोकात सांगितलं तुम्हाला स्थितप्रज्ञाची लक्षणं, त्यातलं एक लक्षण तिथं मग वर आहे समोर.
स्थितप्रज्ञाची काय लक्षणं आहेत, देवाला भक्त कोणता आवडतो, भक्ती कशी करावी, हे सगळं भगवंतानं हळूहळू गोड पोरग्याला जसं शाळेत घालताना आई त्याला शिकवते, गोड नाही तर औषध देताना साखरेला त्याला लावती किंवा गोळी चॉकलेट देते आणि खायला देते आणि मग जा पाठवती. तसं भगवंताने हळूहळू हळू सांगित सांगित ज्ञान का अगोदर कर्म चांगलं कर, कर्म चांगलं केल्यानंतर भक्ती जा, आणि भक्ती झाल्यानंतर मग इकडं ये ज्ञान घ्यायला. ज्ञान आता आमचं सगळं मागचं कर्म भक्ती, आमची भक्ती माझी तरी आहे, तुमची कशी आहे मला माहिती नाही, कारण मी त्यात पडत नाही. आपल्या इथे यायचं, नमस्कार करायचा, तीन फेऱ्या मारायच्या, तीन फेऱ्या मारतोय कशासाठी? दान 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 पाहिजे घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहिन रूप तुझे म्हणायचं असलं तर. आणि आमची ही माझी भक्ती. आता तुमची काहीशी अगदी शास्त्रशुद्ध असलेली असू शकते, शास्त्रशुद्ध भक्ती असणारी माणसं आहेत, नाहीच नाही, पण ती त्यांची कळतच नसते. ही भक्तीचं ज्ञान सांगतानाच सात ते बारा अध्यायापर्यंत सांगताना त्यातला आठवा अध्यायातलं सांगितलं तुम्हाला मरण कसं यावं, अर्शिरा मार्गाने यावं का ध्रुम मार्गाने, रात्रीचं मरावं का शेजाऱ्याने म्हणावं कवा मेलं कुणाला माहीत, नेतील सकाळच्या पारी, असं पाहिजे का दिवसा ढवळ्या जाताना तुळशीची माळ घाल्यात रामकृष्ण हरी म्हणत नेणार तुम्हाला मरण पाहिजे, ही शिकवती गीता. दिवसा ढवळ्या गा गावातल्याने म्हणा पाहिजे अहो जीवन बिवून सकाश गेला, तुळशीची माळ रामकृष्ण हरी, आणि रात्री अपरात्री मेला, नामाचं नाव नाही काय नाही, हातरुणात पडलाय, शेजारचे म्हणतात खोकून माता, मी म्हणत नाही, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तेराव्या अध्यायात, बरोबर आहे ना गोपळे? खोकून खोकून आता आणि कशाला आम्हाला त्रास जाते, जाईना बी लवकर आणि राहीना बी. तसं मरण येण्यापेक्षा दिवसा ढवळ्या चांगलं अगदी रामकृष्ण हरी म्हण मन मरण येणं, याला अर्चिरा मार्ग म्हणतात. त्या मार्गानं कसं मरण यावं ही शिकवते ती गीता. आणि मग महामेरू जो अध्याय नववा अध्याय, त्या नवव्या अध्यायात तुम्हाला प ब चौतीस श्लोकात भगवंतानं सगळं ज्ञान दिले. मी कोण आहे, मी काय करतो. तोंड पाठ असून चालत नाही महाराज, तोंड पाटलेलं लय असते, इथं तू यमन म्हणण्यापर्यंत आहे, पण आचरणच पाहिजे. भगवंतानं तुम्हाला चार ठिकाणी त्या अध्यायात सांगितले, मी कुठं आहे, मी काय करतो, मी कसा चालवतो.
मी कुठं अठरा नवव्या अध्यायातल्या अठराव्या श्लोकातल्या अठराव्या नुसत्या बघितल्या असं करून तरी चालतं. ते ज्ञान सांगितले. कोहिनूर हिऱ्यात हिरा कोहिनूर हिरा सगळेच अध्याय, त्यामध्ये नववा अध्याय असा त्यात <clears throat> ज्ञान दिले. आणि तिथंच भगवंतानं तुम्हाला थोडीशी अगदी कल्पना दिली अर्जुनाला. अर्जुनाच्या मिशी आम्हाला झाली. <clears throat> अर्जुनाला सांगितलं, तू मन मीच करी माझी या भजनी प्रेमदरी मन मना भाऊ मध्य मा नमस्करू. दोन वेळा महाराज श्लोकाला आहे.